टम्म फुगलेले लाल भोपळ्याचे घारगे, आहा, दिसायला पण बघा किती सुंदर दिसतायत आणि वरून ह्या खसखसीमुळे तर शोभा अनोखीच आलेली आहे. तर मी इथे ना एक भोपळा घेतलेला आहे जो लाल भोपळा असतो, वजनी साधारणतः पाव किलो आहे. तर त्याचे वरचं साल काढून घ्यायचे आणि असे तुकडे करून घ्यायचे. तर एका कुकरमध्ये आपल्याला ते तुकडे टाकून घ्यायचेत आणि आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर शिजल्यानंतर भोपळा काहीसा असा दिसतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडंसं जायफळ किसून घेते आणि थोडीशी खसखस घालून घ्यायची. आणि पाव किलो आपला भोपळा असल्यामुळे मी साधारणतः एक मोठी वाटी गूळ घालून घेते. गरम असतानाच घालून घ्यायचा म्हणजे गूळ व्यवस्थित विरघळतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तीन वाटी गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि छोटीशी वाटी आपल्याला म्हणजे जवळजवळ पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जशी पुरी लाटतो ना तशीच लाटून घ्यायची आहे. आणि इथे एक पुरी लाटल्यानंतर मी वाटीच्या साहाय्याने ते कट करून घेतलं आहे आणि व्यवस्थित वरून अशी खसखस लावून घ्यायची आपल्याला. आणि त्याच्यानंतर पुन्हा जर जाड वाटत असेल ना तर आपण ते लाटण्याने पुन्हा लाटून घ्यायचे. तर असं आपल्याला घारगे सगळे रेडी करून घ्यायचे. एका साईडला इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. गुळाचा किंवा साखरेचा कुठलाही पदार्थ आपण जेव्हा तळत असतो ना तेव्हा अजिबात आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची नाही आहे, नाहीतर कड कडवट अशी चव येऊ शकते. तर त्याच्यामुळे मीडियम आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे व्यवस्थित. तर एक साईड पलटली की आपल्याला दुसरी साईड व्यवस्थित अशी पलटून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता की जास्त अलटीपलटी न करता एक एक साईड आपली टम्म फुगली आणि लालसर झाली की दुसरी साईड पलटून घ्यायची. असे मी सगळे घारगे रेडी करून घेतलेले आहेत एका मागोमाग एक. आपल्याला त्याच्यावरती तेल घालत राहायचे म्हणजे ते अगदी टम्म असे फुगून येतात. तुम्ही बघू शकता की इतके सुंदर असे माझे पंचवीस ते तीस घारगे पाव किलो भोपळ्यामध्ये रेडी झालेले आहेत. आणि एक घारगा मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. दिसायला अप्रतिम दिसतो आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी श्रावण स्पेशल असे भोपळ्याचे घारगे टम्म फुगलेले नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. दिसायला खूप अप्रतिम दिसतात आणि चवीलासुद्धा खूप तसेच सुंदर असे झालेले आहेत. तर श्रावणात असे टम्म फुगलेले भोपळ्याचे घारगे हे आमच्याकडे तरी बनतातच बनतात. तर ही रेसिपी बघ बघितल्यासाठी खूप सारं thank you आणि बाय.